हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope सगळेजण मस्त असणार, मजेत असणार. मी राणी तुपे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी चुलीवर वडापाव बनवलेला आहे, तर त्या बाबतीत आहे. तर गावाकडे आम्ही गेलेलो होतो, तर चुलीवर मी कसा वडापाव बनवला. सगळ्यात अगोदर तर हे सांगायचं आहे की गावाकडे आमची आजी सासूबाई राहतात. तर आजी सासूबाई आमच्या एकट्याच राहतात गावाकडे. तर जास्तीत जास्त वेळ त्या स्वयंपाक वगैरे काही करत नाही तिथे. तर त्यांच्या ज्या नणंदबाई वगैरे आहेत त्याच त्यांना देतात, कारण आजीबाईंचं वय खूप झालेलं आहे. तर त्या जास्त स्वयंपाक वगैरे तिथे करत नाही. तर मटेरियल पण तिथे जास्त अवेलेबल होत नाही, गाव खूप दूर आहे ते. आणि जर काही सामान आणायचं म्हटलं तर 1 तास वडवणीमध्ये जायला लागतो. तर त्याच्यामुळे तिथे जशा गोष्टी अवेलेबल होत्या तशा मी थोड्या बहुत ॲडजस्ट करून वडापाव बनवलेला होता. तर तुमच्याबरोबर हाच व्हिडिओ मला शेअर करायचा आहे. तर नक्की बघा, वाईट कमेंट करू नका, कारण की गावाकडचं वातावरण आहे. गावाकडचं वातावरण जसं गोष्टी आहेत ॲज it is तशाच मी शूट केलेल्या आहे, जसं आहे तसंच मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये काही सोंग ढोंग असं काही नाही आहे. तर प्लीज छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
इथे आम्ही उठलेलो होतो आणि सकाळी सकाळी हा पण उठून गेला 8 वाजता. त्याच्या पप्पांची चालू आहे याच्यासोबत मस्ती आणि याची जिद चालू आहे की मला पाण्यामध्ये खेळून द्या, कारण याला इथं पूर्ण मोकळं वातावरण दिसत होतं, म्हणून याची जिद चालू होती की मला पाण्यात खेळायचे वगैरे. इथे हा सगळ्यांना हॅलो पण करतोय. तर इथे आमच्या बकऱ्या आहेत ह्या, तिकडे बांधलेल्या होत्या त्या. आणि सकाळचं वातावरण किती सुंदर वाटतंय ना. लवकर उठत नाही मी इकडे शहरामध्ये, गावी गेले तर लवकर उठले होते. इथे बाळ खूप जास्त त्रास देत होतं आणि इथे मी कोथिंबीर साफ करत होते, कारण की वडापाव बनवायचे होते. त्याचे पप्पा त्याला सांभाळून सांभाळून अगदी 10 मिनिटातच वैतागले होते, कारण तो खूपच जास्त त्रास देत होता. त्याचं असं म्हणणं होतं की मला मातीत खेळायचं, मला पाण्यामध्ये खेळायचं आणि कोणत्याही गोष्टीसोबत तो खेळत होता. त्याची जी खेळणी आणलेली होती त्याबरोबर न खेळता तो टपावर बसणे, पाण्यात खेळणे ह्या गोष्टीच चालू होत्या त्याच्या. आणि आम्ही त्याला समजून समजून थकलेलो होतो, पण तो काही ऐकतच नव्हता. <laughs> सकाळचे 8 वाजलेले होते इथे, 8 8:30 काहीतरी झालेले होते. आणि किती उजीड पडलेलं आहे बघा ना, जसं काय 10:30 11 वाजलेले आहेत. गावाकडचं वातावरण किती फ्रेश असतं, खूपच जास्त. अजून वाटत होतं काही दिवस थांबावं, पण बाळामुळे काही जमलं नाही, त्यामुळे तरीही 8 दिवस आमचे गेले बाहेरच.
तर इथे मस्त मी कोथिंबीर साफ करून घेते. आई बरोबर गप्पा मारते. इकडे बाजूला आमच्या आजी सासूसुद्धा बसलेल्या आहेत. त्यांना मी म्हटलं तुम्ही बसा, मी करते. त्यांना वडापाव कसा बनतो हे माहिती नव्हतं, कारण की त्या जास्त काही अशा प्रकार बनवतच नाही. तर माझं चालू होतं काम, त्यामध्ये बाळाची चालू होती मस्ती. मी कॅमेरा असा लावलेला होता, कॅमेऱ्याचं मला नेमकं स्टँड सापडत नव्हतं, त्यामुळे मी कॅमेरा जसा जमेल तसा लावून टाकलेला होता. स्टँड मी सोबत घेऊन गेलेले होते, पण सामानामध्ये ते कुठं गेले होतं ते सापडतच नव्हतं. त्यामुळे जसं जमेल तसा कॅमेरा सेट केला, कारण बाळ खूपच जास्त आम्हाला त्रास देत होतं. त्याच्यामुळे मग मी असा विचार केला, जाऊ दे आता कुठे शोधण्यात वेळ घालवता, जसं आहे तसं. इथे मिरच्या वगैरे पण खुडून घेतल्या आणि जास्त तिखट नव्हता बनवायचा, पण तो झाला तिखट. इकडं बाळाला घेऊन गेले त्याचे पप्पा बकरीकडे आणि त्यांनी बकरीला जाऊन चिमटा घेतला. ह्या आहेत आमच्या आजी सासूबाई. तर बाळ त्यांच्याजवळ राहत नव्हतं, कारण बाळाला खेळायचं होतं आणि त्यांनी एकदम त्याला पकडून धरलेलं होतं. आता इथे ना मी गाऊन घालून बसलेले आहे. मला बिलकुलच हा व्हिडिओ पोस्ट करायचा नव्हता गाऊनमधला, कारण की ते दिसायला थोडंसं वेगळं दिसतं. पण काय करणार, गावाकडे बिलकुलच कोणी गाऊन वगैरे काही वेअर करत नाही आणि मला जमत नाही साडीमध्ये, <laughs> त्याच्यामुळे थोडा वेळ घातली होती मी साडी, पण रात्रीचं झोपताना गाऊनच लागत असतो मला, त्याच्यामुळे मी इथं गाऊन घातलेला. तर पाठीमागं जे तुम्ही बघतायत ना, इथे शाळा आहे ही. आणि इथे मी आता चूल पेटवत आहे, पण माझ्याकडून काय चूल पेटतच नाही आहे. मी किती फुकलं फुकलं तरीही माझ्याकडून चूल पेटत नव्हती. खूप वेळची चूल पेटून पेटून मी थकले आणि मग मी गेले साईडला. तर मग यांनी बघितले, हे म्हणे सरक बाजूला, मी एका मिनटात पेटवतो. मग हे आले आणि यांनी जोर लावून एकदम जोरात फूक मारून चूल पेटवण्याचा प्रयत्न केला आणि लगेचच चूल पेटली. कदाचित चुलीची आणि त्यांची पहिल्यापासून ओळख असावी म्हणून ती पटकन पेटली. तर आता इथे कोथिंबीर वगैरे मी कापून घेते, मस्त धुवून घेतलेली आहे. आणि सगळं ते कढई वगैरे सगळं काही काळं होतं म्हणून माझा गाऊन पण तिथं पूर्ण काळा झालेला होता. आणि असा मला कॅमेरा वर करून दाखवायचा होता की इथे बटाटे शिजत घातलेले म्हणून मी, पण ते काही दाखवता आले नाही. पण जसं होईल तसं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज कोणत्याही गोष्टीला असं नाव ठेवू नका, थोड्याशा गोष्टी समजून घ्या की खरंच गावाकडे गेलेले आणि चुलीवर कसं तसं ॲडजस्ट करून <laughs> बनवलं आहे म्हणून. आणि खूप छान झालेला होता, सगळ्यांना आवडला.
इथे बेसन पीठ घेतलं, बेसन पीठ भिजू घालून ठेवून दिलं आणि अगोदर चाकूने करत होते, पण नंतर म्हटलं त्याच्या गाठी गाठी पडतील, मग हाताने आपलं गावरान स्टाईलमध्ये एकदम छान बेसन पीठ मिक्स करून घेतलं. कोथिंबीर कापून ठेवलेली होती, मिरच्या कापून ठेवलेल्या होत्या, बाकीची सगळी तयारी करून ठेवलेली होती. इकडं बटाटे शिजत होते आणि तिकडे छोटे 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 लेकरं खेळत होते, कारण की तिथे आहे शाळा आणि शाळा भरायला अजून वेळ होता, त्याच्यामुळे ते लेकरं सरांचा बहुतेक वेट करत असतील. फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ केलेला आहे, कारण की व्हिडिओ बनला होता एका तासाचा आणि एका तासाचा तुम्ही कोणीच व्हिडिओ बघणार नाही हे मला माहिती होतं. त्यामुळे मी व्हिडिओ क्रॉप करत करत, व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करत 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 असा आपला 16-17 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथे माझ्याकडून पतलं झालेलं होतं बेसन, पण नंतर मला आजी बोलल्या की थोडंसं बेसन अजून घट्ट कर, तर त्यानंतर मग मी घट्ट करून ठेवलं. इथे मी बेसन भिजू घालून ठेवून दिलेलं होतं आणि नंतर वडे तळायला घेतले. आधी मसाला बनवून घेते आणि मग नंतर वडे तळायला घेते. आपलं शहराकडे कसं असतं, किचन ओटा असतो, किचन ओट्यावर उभं राहून सगळ्या गोष्टी फटाफट फटाफट जमतात. इथे बसून मला काही सुधरतच नव्हतं पहिली गोष्ट, आणि सगळं होतं जवळपास, पण मला इथे इतकं कन्फ्यूज झाल्यासारखं होत होतं ना की आता काय करायचं, आता काय करायचं. आणि सवय नसती कोणाकोणाला चुलीवर स्वयंपाक वगैरे करण्याची, पण तरीही मी ट्राय करते जसं जमेल तसं. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची म्हटलं तर अशी की मी खूप दिवसाच्या नंतर गावी गेलेले होते. सुरुवातीला माझं नवीन नवीन लग्न झालेलं होतं तेव्हा मी गावी गेलेले होते आणि बाळाबरोबर माझा हा पहिलाच टाईम होता गावाला जायचा. मग बाळाला पण सांभाळायचं आणि मग बाकीचं पण करायचं, हे थोडंसं माझ्याकडून ॲडजस्ट होत नव्हतं. तर झालं तसं झालं, केला शूट. इथे मी कॅमेरा लावून दिलेला होता आणि त्यानंतर आम्ही मस्त गप्पा वगैरे मारत मारत आमचा इथे चालू होता स्वयंपाक. आणि त्याच्यामुळे मी माझा आवाज पूर्ण म्यूट करून टाकला आहे, कारण की इथे मस्त आमची हसी मजाक चालू होती. आजूबाजूचेही काही जण येऊन थांबलेले होते की काय बनवते नेमकी ही बघण्यासाठी. तर <laughs> मला मस्त वाटलं गावाकडं खूप सगळ्यांसंग. आपलं घरात कसं असतं इकडे की आपण काय स्वयंपाक वगैरे केला तर आपल्यालाच माहिती राहतो, पण गावाकडं कसं आहे, बाहेर पटांगणात काही स्वयंपाक करायचा म्हटलं तर अख्ख्या गावाला कळून जातं की आपण काय बनवतोय. तर वडापाव जे आम्ही बनवले ना ते आम्ही आजूबाजूच्या लोकांना पण दिले तिथे खायला, की खूप जास्त बनले होते वडापाव आणि एवढे काय आम्ही तिघंच जण होतो खायला, तर एवढे काय आम्ही खाणार नव्हतो.
त्याच्यामुळे आम्ही बाजूच्याही एक दोन जणांना दिले. बाजूला हापशी होती, तिथं काही जण जात होते पाणी घेण्यासाठी ना, तर ते तिथूनच ये जा करत होते. तर ते येताना जाताना विचारतच होते मला की काय बनवताय आज नेमकं, काय बनवताय तुम्ही? मग मी सांगत होते त्यांना आम्ही वडापाव बनवतोय. अरे वा वा म्हणे, वडापाव बनवताय का, बरं झालं, आई पण खातील काहीतरी नवीन.
वडापाव करायला घेतलाय मी, पण माझ्याकडून काही चूलच पेटत नाही. तर आता आई चुलीला जाळ लावते. माय माय, ते पा, एका मिनिटात जाळ लागला. हे असे असते यांचं, त्यांना सवय, त्यांना सवय. बसू का आता मी तिथं? बाकीची तयारी करून ठेवली इथं.
हा लेकरांचा यासाठी मी शूट घेतला, कारण की यांच्या सरांनी यांना सांगितलं होतं की तुम्ही सगळं मैदानामध्ये जी काही घाण आहे ती उचला, म्हणजे मैदान तुम्ही स्वच्छ करा. तर ते सगळी घाण वगैरे उचलत आहे, मैदान स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये ते खेळत पण आहेत, मस्ती पण करत आहे. पण म्हटलं चला एक व्हिडिओ शूट करावं. आता इथे बसलेले आहेत आई आमच्या चुलीपाशी. तर त्यांना ना ऐकायला येत नाही, म्हणजे ऐकायला कमी येतं, ऐकायला येत नाही असं नाही म्हणता येणार, ऐकायला कमी येतं. किती वेळेस पण आपण त्यांना आवाज दिला ना जोराजोरात, तर आपण त्यांना 5 जर आवाज दिले, 6 जर आवाज दिले, त्यातलं त्या एकच आवाज त्यांच्या कानावर पडतो. तर बटाटे शिजून झालेले होते. आई बटाट्याचे साल काढत होत्या आणि इकडे मग मी थोडीशी ते तडक्याची तयारी करत होते. इथे जिरे मोहरी टाकून घेतले, कढीपत्ता टाकला, कोथिंबीर, हळद सगळं टाकून घेतलं, कढीपत्ता वगैरे सगळं टाकून छान अशी फोडणीची तयारी केलेली होती. आणि बटाटे खूप जास्त गरम होते, तर आई बोलल्या आपण ना आता इथं गावाकडे तर मॅशर नव्हतंच, तर आई बोलले एक काम करते मी, तांब्याने याला जोरात रगडते म्हणजे तो चांगला मिक्स होईल. तर मी आईने सुरुवात केली आणि मग नंतर मी पण म्हटलं चला द्या इकडं मी करून घेते. तर इथं असा मसाला बनवला मी आणि आईला मी पण मदत केली फटाफट बटाट्याचे साल काढण्यासाठी, कारण की खूप वेळ झालेला होता मला त्या चुलीपाशी बसून. तर मला इरिटेट व्हायला लागलं चुलीपाशी बसून. आता मला असं वाटत होतं की मी आता उठावं पटकन, आंघोळ वगैरे करून घ्यावी आणि फ्रेश व्हावं, कारण की आम्हाला जायचं होतं तिकडे तलावाकडे. तिकडे जाऊन आम्हाला काही व्हिडिओज वगैरे बनवायचे होते, तर आमची ती तयारी व्हायची होती याच्या पुढची. तर इथे मस्त ते मिक्स करून घेणार आहे. आता कॅमेरा मला खाली थोडासा करायला मी विसरून गेले, तुम्हाला मसाला दाखवायचा होता मला कसं मिक्स करायचं काय. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतली आणि खूपच जास्त गरम होतं. आई बोलल्या तांब्यानेच आता मॅश करा. आता तांबा धुवून वगैरे घेतला आणि तांब्याने मस्त गावरान स्टाईलमध्ये मॅश करून घेत आहे.
तुम्हाला यामध्ये दिसत असेल बघा कशा वाफा निघत आहे बटाट्यामधून. खरं खूप जास्त गरम होता आणि थंड करायचा आम्हाला बिलकुलच वाट बघायची नव्हती, म्हणून गरम गरमच चाललं आहे त्याला मॅश करणं. आता झाले मस्त मॅश. आई बोला दे इकडे, मी अजून करते, तोपर्यंत इथं सोडा वगैरे टाकून घेतला. मॅश झाल्याच्यानंतर थोडेसे थंड झालेले होते ते, तर मी इथं हाताने गोळे बनवून घेत आहे. जसे आपल्याला आकार पाहिजे गोल असा वड्यांचा, तसं मी इथे बनवून घेत आहे. याच्यामध्ये कढीपत्ता मला जास्त वाटत होता म्हणून मी काढून टाकत आहे कढीपत्ता. तेल गरम करायला टाकले तोपर्यंत आई बसल्या होत्या चुलीपाशी. आई बोलल्या की तू बनव, मी इकडे फ्राय करते म्हणून त्याला तळून घेते चांगले. पण मी टाकत होते तर आईनी लगेचच त्याला पलटण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे तो तुटला. तर आईला मी सांगितलं की तसं नका करू, तसं केल्यानं ते सगळे वडे तुटून जातील. तर जवळजवळ इथे आपले सगळे गोळे बनवून रेडी केलेले होते. आता तळण्याची तयारी करायची होती आणि इथे कढईमध्ये मी तेल थोडंच टाकलं होतं, कारण की जेणेकरून उद्या आम्हाला काय इथं बनवायचं नव्हतं स्वयंपाक वगैरे काही, कारण आम्ही निघणार होतो संध्याकाळीच. तर ते तेल तसंच वेस्ट गेलं असतं आणि आई काही घरी स्वयंपाक बनवत नाही हे मी अगोदर पण सांगितलं होतं तुम्हाला. तर इथे आता तळून घेण्याची तयारी सुरू झाली आहे. आता बघा मी इथे वडे टाकले की आई लगेच पलटून घेतात आणि पलटले की ते तुटायला सुरुवात होऊन जाते. एक दोन वड्यांना त्यांनी तसं केलं, पण नंतर मी त्यांना म्हटलं तुम्ही राहू द्या, मी करते, तुम्ही बसा साईडला जाऊन, मी करून घेते सगळं. त्यांना असं वाटलं की मला मदत करावी म्हणून त्यांचं सुरू होतं. तिथे मी त्यांच्या हातातून घेतलं ते चमचा, तुम्ही जा म्हटलं तिकडं बसा, मी करून घेते, बाळाला सांभाळा किंवा बाळाजवळ तुम्ही बसा असं सांगितलं मी त्यांना. आणि तिथं फटाफट फटाफट करून घेतले मी. आणि आता तुम्हाला दाखवते की वडे माझे कसे बनले आहेत. मी हे वडे पहिल्यांदाच बनवले. वडापाव मी कधी माझ्या गॅसवर सुद्धा बनवलेला नाही आहे, पहिल्यांदाच बनवले. हा मला माहिती होतं की असं असं बनतो म्हणून, पण कधी मी ट्राय नव्हतं केलेलं. वडापाव बनला आणि यांना दिला, त्यांना खूप आवडला, गरम गरम खाल्ला. आईंना पण खूप आवडला. आईंना मी इथे विचारते, आईंना ऐकायला जात नाही आहे तरीही मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न करते कसं झालं कसं झालं, तर त्या बोलल्या नादर झालं <laughs> त्यांच्या भाषेमध्ये. तर छान झालेले होते, गरम गरम खायला दिले त्यांना दोघांना पण. आणि नंतर मी टेस्ट केला. हे बघा माझे वडे, इथे बाकीचे चालूच होते, बाळ इथं त्रास देते. आता मी टेस्ट करते.
यम्मी. तर असा मी बनवला होता चुलीवरचा वडापाव. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जाता जाता चॅनलला लाईक करा. Thank you so much. Bye and take care.